नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहेत की अतिवृष्टी जे अनुदान आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्यावर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्याही प्रकारचं अनुदान जमा झालेलं नव्हतं. तर त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला खाली लाल रंगाचा जो सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा व जे येणारे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. तर त्या शेतकरी बांधवांसाठी काय महत्त्वाची माहिती आहे तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात की अतिवृष्टी अनुदान जे आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं खात्यावर जमा न झालेल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे आवाहन आहे, म्हणजे महत्त्वाची माहिती आहे. तर अनु अतिवृष्टी अनुदान आहे ते प्राप्त करण्यासाठी तातडीनं ई के वाय सी करून घ्या असं म्हणण्यात आलेलं आहे. तर ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही त्यांचं काय प्रॉब्लेम आहे काय नाही हे संपूर्ण हे आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे बघू शकता अनुदानाची जी सद्यस्थिती आहे तपासून आपल्याला येत असलेल्या समस्येच्या स्वरूपानुसार तातडीने पुढीलप्रमाणे तुम्ही कारवाई करून तुमचं जे अनुदान आहे तो तुम्ही लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा म्हणजे घेऊ शकता. तुमच्या अनुदान जे आहे तुम्ही घेऊ शकता. तर इथं स्थिती काय आहे, तर काय काय प्रॉब्लेम येऊ शकतं, ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही तर कोणत्या कारणामुळे पैसे मिळालेले नाही ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर इथे स्क्रीनवर बघू शकता तुम्ही जे काय अनुदानाची स्थिती, जर तुमचं पेमेंट जर रिजेक्ट झालेलं आहे तर त्याचा अर्थ काय असेल आणि कशामुळे तो पेमेंट रिजेक्ट झालेला आहे. तर एकदा तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग किंवा ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे तुमचं पेमेंट जे आहे ते नामंजूर झालेलं आहे. म्हणजे आधार सीडिंग म्हणजे तुम्हाला पैसे डी बी टीने तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात, तर ते नसल्यामुळे तुमचं पेमेंट अजूनसुद्धा अजूनपर्यंत आलेलं नाही किंवा ते रिजेक्ट झालेलं आहे. तर ते उपाययोजना काय करायचं, तुम्ही त्यावर बँकेत जाऊन तुम्ही सीडिंग करा व व आधार मॅपिंग पूर्ण करून ई के वाय सी लवकरात लवकर करा. तुम्ही तुमच्या बँकेत जायचं आणि आधार सीडिंग करून घ्यायचं. त्यानंतर name mismatch as per farmer I D, म्हणजे आधारवरील नाव आणि फार्मर I डीवरील नाव जर जुळत नसेल तर त्यामुळे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा होऊ शकत नाही. तर नावामध्ये तफावत असल्यास आधार कार्ड व फार्मर I डीची छायांकित प्रत पालक अधिकारी किंवा तलाठी यांच्याकडे जमा करावे तुम्ही. त्यानंतर पेमेंट सक्सेसफुल पण पैसे जमा झालेले नाही, तर याचा अर्थ पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जर पेमेंट सक्सेसफुल दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर आपले आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेत जाऊन पासबुक एंट्री किंवा बॅलन्स चेक करून घ्यावे तुम्ही. त्यानंतर E K Y C pending, E K Y C pending नसल्यामुळे अनुदान रोखले आहे. तर त्याच्याकडे ते कशामुळे रोखले आहे, तर ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल त्यांनी तो प्राप्त करून घ्यावा. फार्मर I D काढण्यासाठी संबंधित गावातील तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. त्यानंतर सी एस सी केंद्रात जाऊन ई के वाय सी तु ई के वाय सी त्वरित पूर्ण करावे. म्हणजे तुम्ही सी एस सी केंद्रात जाऊनसुद्धा फार्मर I D काढू शकता. जर असे हे चार प्रकार होते तुमच्या खात्यामध्ये अनुदान न येण्याचे. जर अनुदान आलं नसेल तर तुमचं आधार सीडिंग नसेल किंवा तुमचं आधारवरील नाव किंवा फार्मर I D यांचं नाव म्हणजे मॅच होत नसेल तर तुमचं या चारीपैकी एखादा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लवकरात लवकर ती उपाययोजना जे काही असेल ते करून तुम्ही लवकरात लवकर तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुमच्या खात्यावर अनुदान घ्या. त्यानंतर जे राज्यामध्ये सामायिक खातेदारांची संख्या जास्त आहे त्यामुळे ते बाधित शेतकऱ्यांनी संबंधित नेमलेल्या पालक अधिकारी यांच्याकडे संमतीपत्र जमा करावे, जेणेकरून संबंधितांना वेळेवर अनुदानाचा लाभ होईल. म्हणजे जे सामायिक खातेदार आहेत त्यांनी लवकरात लवकर तलाठी किंवा जे काही अधिकारी नेमलेले आहे त्यांच्याकडे तुम्ही जाऊन तुमचं डॉक्युमेंट वगैरे कागदपत्र जमा करून तुमचं वेळेवर अनुदान लाभ घेऊ शकता तुम्ही. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.